आहे का गंगूबाई?
या ना, बसा
बसायला आलेल नाही मी.
बसा हो.
मी किती फोन केले ते बघा ना तुम्ही.
हा फोन सायलेंट असेल, बसा ना तुम्ही.
म्हणजे माझा फोन येतो म्हणून तुम्ही सायलेंटवर ठेवला का?
अहो गंगूबाई कोणाचा फोन उचलणार नाही असं कधी होईल का? बसा.
अहो मग निदान कॉल करायचा ना, तुम्हाला आलेला आहे माहिती आहे.
आत्ता बघितलं मी, आत्ता तिथं फोन पडलेला होता, मांडीवर घेतला. बसा ना,
अहो मग आम्हाला घरापर्यंत यावं लागतो पैसे मागायला.
देते, जरा थांबा,
कधी देणार आहे तुम्ही?
जरा थांबा ना. काय पैसे काय पळून चालले का तुमचे?
ही पद्धत आहे बोलायची.
बोलायची पद्धत म्हणजे माझ्या घरात येऊन माझ्या रुबाब नाही करायचा, खाली बसून बोला.
हे बघा, किती दिवस झाले माझे पैसे घेऊन?
किती दिवस झाले?
वर्ष झालं ना.
मग काय करायचं?
मग मग केव्हा देणार आहे तुम्ही?
ते जरा थांबा, एका जणाला दिलेले तुम्हाला देणार आहे परत.
अच्छा, म्हणजे माझे पैसे दुसऱ्याला दिले तुम्ही?
मला तुम्हाला व्याज देणार आहे ना?
अच्छा, म्हणजे व्याजाने माझे पैसे दिले का लोकाला तुम्ही?
हा, चक्री व्याज.
हा का? म्हणजे व्याजाचा धंदा करता का तुम्ही?
तुमच्याकडून घ्यायचे, दुसऱ्याला फिरवायचे, त्याच्याकडून व्याज घ्यायचं.
आणि आमचे पैसे द्यायचे नाही?
देते, जरा शांत घ्या.
नाही नाही, म्हणजे ज्याचे पैसे घेतलेले त्याचे परत द्यायचे नाही, त्याचेच पैसे व्याज घ्यायचं आहे ना?
देते बोलले ना,
अहो ही काय भाषा झाली का तुमची?
शांत बसा, थोडं शांततेत घ्या. पाणी देऊ का?
नाही नाही, मला पाणी तर अजिबात नकोय.
तनतन करू नका, माझ्या दारात आले तनतन करायचं नाही.
मग काय करायचं?
शांततेत बसायचं आणि शांततेत बोलायचं.
किती दिवस शांत राहायचं? एक वर्ष झालं ना. हा,
एक वर्ष झाले, एक दहा वर्ष नाही झाले ना.
अच्छा, मग दहा वर्ष होऊ देऊ का?
होऊ द्या,
होऊ देऊ.
होऊ द्या.
तुम्हाला नक्की पैसे द्यायचे का माझे बुडवायचे तुम्हाला?
देते हो, सांगितलं ना देते.
कधी पण मग काय मग कधी काही
बंद नाही करायची. पण मी किती सतरा लोकांना पैसे वाटलेले.
असे आमच्या सारख्यांकडून घेऊन का?
स्वतः व्याजाचा धंदा माझा स्वतः.
हा का?
हा,
हा, म्हणजे याच्या त्याच्याकडून गोळा करून तुम्ही लोकांना व्याजाने पैसे देता?
मी नाही एवढले लोकांना पैसे वाटेले ना. आता पण माझ्या बिल्डिंग मध्ये जर पाहिलं ना, दहा गाड्या उभ्या आहेत, दहा गाण ठेवलेल्या.
हो का? ही काय पद्धत झाली काय?
धंदा धंदा असतो.
हा का?
हा,
अच्छा,
तुम्ही मला एवढं तनतन करू राहिले, नाही देत तुमचे पैसे, काय करायचं करून घ्या.
काय करायचं करून घ्या.
हे बघा, माझ्यापेक्षा वाईट कोण नाही. हा
तुमच्यापेक्षा तुमच्यापेक्षा वाईट लोक आमच्या ओळखीचे.
हा ये बस, आम्ही सामान्य आहे, पण जर आम्ही खवळलो ना मग काय करेल याचा हिशोब नका लावू.
नाही द्यायचे पैसे, काय करायचं करून घ्या.
काय
नाही द्यायचे पैसे,
हे बघा, बाई माणूस असल्यामुळे मला जास्ती बोलता येत नाही.
मग काय करतील?
हा मग आमच्याकडे बी कायदा आहे, लक्षात घ्या.
मग काय करतील? जा कायद्याने करा, कायद्याने करा.
हा
कायद्याला असे पैसे भेटले का कायदा आपल्याकडून बोलतो.
हो का? एवढी पोच आहे का तुमची? माज आहे तुमचा माज.
आवाज खाली, माझ बीच नाही बोलायचा,
हा
इज्जतीत बोलायचं, इज्जतीत. माझ्या दारात उभे ना तर इज्जतीत बोलायचं.
हा नाही, चूकच झाली आमची.
चूक लय मोठी चूक झालेली आहे.
हो ना,
हा
आलं लक्षात. पण मी पैसे वसूल करेल, ध्यानात ठेवा. मी फोन
अय बाबूराव, जास्ती बोलायचं नाही. काय बोलला?
सोडा बरं का. मी बाबा बाई मा बाई माणसाला मी
जास्ती बोलायचं नाही. चला इकडं.
पैसे मागणं गुन्हा आहे.
बोललं ना प्रेमात, देते तर देते.
तुम्ही अगदी गचंडी पकडून राहिले. मी पैसे दिलेले, माझीच गचंडी पकडते ते.
माझ्या घरात येऊन माझ्यावर आवाज मोठा.
मग आता वर्ष झाले ना माझे पैसे घेऊन.
ठीक आहे, दिले असेल ना, दिले असेल.
अहो पण माझे पैसे व्याजाने कसं काय फिरवले तुम्ही?
माझा व्याजाचाच धंदा आहे.
अहो पण तुमच्या स्वतःच्या पैशांनी व्याजाचा धंदा करा, आम्हा गरिबाचे पैसे हा
नाही नाही, मी चक्री व्याज घेते, चक्री व्याज.
आणि पैसे बुडवता,
बुडावले का आत्तापर्यंत कोणाचे बुडवले नाही. तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकल.
देऊन टाकल.
हा, अजून काय पैसे आले नाही, देऊन टाकल. हे पहा, फोन येत नुसते माहिती का लोकांचे. हॅलो, हा किती पन्नास हजार रुपये पाहिजे का? हा बरं देते देते, उद्याच उद्याच. गाडी ठेवायला काय गाडी का? बरं बरं गाडी घेऊन ये. हा हा उद्या उद्या. ते पाहि असे फोन येत आहे.
चांगले. एवढा भयानक असाल मला माहीत नव्हतं.
भयानक राहावं लागतं, गरीब राहिलं तर लोक गचंडी धरता.
आमचं शोषण करून तुमची प्रगती होणार नाही, लक्षात घ्या.
तुमचं काय शोषण केलं?
मग आमचे पैसे वापरले ना तुम्ही, व्याज कम.
पैसे वापरले, तुमचे पैसे तुम्हाला परत देणार आहे मी, व्याजा सगट देणार आहे,
आता बुडाले, आम्हाला लक्षात येऊन गेलं ते.
व्याजा सगट देणार आहे. आता ना इथून ते दोन्ही पायानी ना चालू पडायचं, चालू पडायचं इथून, आणि परत माझ्या दारात पाय नाही राहायचं. चल निघ इकडनं कुत्र्या, चल निघ ना, निघ
नीट बोला ना, ही भाषा आहे का? हां
निघ रे, निघ,
हे बघा, बाई माणसाला आम्ही बोलू शकत नाही म्हणून तुम्ही
चल रे चल, चल निघ चल. जेव्हा पैसे देईल तेव्हा फोन करून देईल, घ्यायला येऊन जायचं.
नको मला तुमचे पैसे. आता बुडाले आमचे. आम्ही अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना आहे ना पैसे सोडून देतो.
हा चल जाय, एक
हा बाई माणूस असल्यामुळे मला जास्ती बोलता येत नाही.
चल रे.
नको परत माझ्या दारात. गंगूबाई नाव आहे माझं. त्याला काय अशी तशी वाटले काय? चल, असे तुझ्यासारखे दहा कुत्रे येतात आणि दहा जातात. तुझे पैसे तर देणारच नाही, तुला नुसतं फिरवत राहते.